शहरातील कायदा व सुव्यवस्थेला हादरवणारी एक घटना समोर आली आहे. नवनिर्वाचित नगरसेविकेच्या पतीवर जीवघेणा हल्ला झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली असून या प्रकरणी आरोपीचे नावही निष्पन्न झाले आहे. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास पत्रकार परिषद घेऊन याबाबत सविस्तर माहिती दिली. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार सोमवार 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी माध्यमांशी संवाद साधत नवनिर्वाचित नगरसेविकेच्या पतीवर झालेल्या जीवघेणा हल्ल्याचा उलगडा केला. मिळालेल्या माहितीनुसार संबंधितांवर अज्ञात आरोपींनी अचानक हल्ला चढविला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि तपासाची सूत्रे हाती घेतली. प्राथमिक तपासात आरोपीचे नाव समोर आले असून त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. घटनेमागील नेमके कारण काय, हा हल्ला पूर्वनियोजित होता का, तसेच यामध्ये आणखी कुणाचा समावेश आहे याचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिली. या घटनेमुळे शहरातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आरोपीला लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केलाय.
याच्यामध्ये जो जखमी आणि आरोपी हे पूर्वी सोबतच राहत होते किंवा सोबतचेच होते आणि त्याच्यामध्ये काल जी घटना घडली 9, 9:15च्या दरम्यान जुनी शुक्रवारी या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. जखमीला जे आरोपी सोनू ठाकरे आहे त्यांनी चाकूने मारहाण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण त्याच्यावरती गुन्हा पण दाखल केलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आपण तपास करत आहोत. जखमी सध्या स्टेबल आहे, आउट ऑफ डेंजर कंडिशनमध्ये आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत. आणि त्याच्या मागचं काय कारण आहे, इलेक्शनचं कारण आहे का अन्य कोणी त्याच्या अनुषंगाने काही करण्यात आलं आहे, संबंधित आरोपीकडून कोणी काही त्याच्या संदर्भात करून घेतलेला आहे हा गुन्हा, या संदर्भात आम्ही इन्क्वायरी करत आहोत.
जे जखमी आहे आणि जे आरोपी आहे यांच्या काही जुना प्राथमिक रेकॉर्ड आहे का काय?
हा, हे जुने एक 2013चा या ठिकाणी मर्डर झालेला होता, त्यातले ते सोबतचे आरोपी आहेत. ते प्राथमिकदृष्ट्या आम्हाला निष्पन्न झालेलं आहे, पण त्याच्यामध्ये कालची जी घटना घडली त्याचं काय नक्की कारण आहे त्याचा आम्ही तपास करत आहोत.
आणि त्यांची जे पत्नी आहे त्यांनी गंभीर आरोप केले आहे, जे राजनीतिक जो कारण आहे ते सांगितलं आहे काय?
नाही, जे काही राजनीतिक कारण त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही निश्चितच तपास करू आणि आरोपी अटक केल्यानंतर त्यात निश्चितच समजेल की त्याच्या अनुषंगाने जे फिर्यादींनी अलिगेशन केलंय ते खरं आहे का त्यांचा त्यावरती डाऊट आहे, निश्चितच त्यामध्ये तपास केला जाईल.